नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एकचं दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे वर्ग समीकरणे. त्यामधला सराव संच दोन पॉईंट पाच जो आहे त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, हीच व्हिडिओ जर तुम्हाला इंग्लिशमधून बघायची असेल, तुम्ही सेमी इंग्लिशचे विद्यार्थी असाल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये याच व्हिडिओची लिंक इंग्लिशमधून तुमच्यासोबत शेअर करतो. पटकन जाऊयात पुढे मित्रांनो. सराव संच दोन पॉईंट पाच समजून घेण्याच्या अगोदर काही महत्वाच्या कन्सेप्ट, महत्वाचे गुणधर्म समजून घेणं गरजेचं आहे, महत्वाचे सूत्र. बघा मित्रांनो, माझ्याकडे जर काही समीकरण असेल, वर्ग समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य, कुठलंही एखादं वर्ग समीकरण असेल तर त्या वर्ग समीकरणाची दोन मुळे असतात. आपण सराव संच दोन पॉईंट दोन, दोन पॉईंट तीन, दोन पॉईंट चार मध्ये बघितलं. दोन पॉईंट दोन मध्ये बघितलं वर्ग समीकरण अवयव पद्धतीने कशी सोडवायची, दोन पॉईंट तीन मध्ये बघितलं वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने कशी सोडवायची आणि दोन पॉईंट चार मध्ये बघितलं वर्ग समीकरणे सूत्र पद्धतीने कशी सोडवायची. तर ही सोडवल्यानंतर आपल्याकडे नेहमी दोन मुळं येतात, दोन उत्तरं येतात. तर ती जी दोन मुळं आहेत त्याच्यातला एकाला आपण अल्फा म्हणू शकतो आणि एकाला आपण बीटा म्हणू शकतो. एका मुळाला अल्फा म्हणायचं, एकाला बीटा म्हणायचं. तर इथे एक सूत्र असतं, अल्फा अधिक बीटाचं सूत्र वजा बी छेद ए आणि अल्फा गुणिले बीटा जर काढायचं असेल तर सी छेद ए. हे सूत्र आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. ही जी काही सूत्र जी दिसतात छोटी छोटी, ती माहिती असल्याशिवाय आपल्याला पुढे जात नाही, जाता येत नाही, बरोबर. आता याच्यात एक लक्षात घ्या, आता पहिला जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसतोय आपल्याला, आता हा जो पहिला प्रश्न आहे हा सोडवण्याच्या अगोदर, हा समजून घेण्याच्या अगोदर आपण काय करू, हा प्रश्न क्रमांक दुसरा बघूयात, कारण अगोदर ते पुढचे काही प्रश्न बघू, त्याच्यानंतर आपल्याला इथं येता येईल. ठीक आहे, बघा या ठिकाणी लक्षात घ्या, पहिला जो प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरणांसाठी विवेचकाची किंमत काढा. मित्रांनो, विवेचकाची किंमत काढणं खूप सोपं. विवेचकाची किंमत म्हणजेच बी वर्ग वजा चार एसी ची किंमत. लक्षात घ्या, विवेचक म्हणजेच त्याला आपण म्हणतो डेल्टा, आणि डेल्टा म्हणजेच बी वर्ग वजा चार एसी ची किंमत म्हणजेच बी वर्ग वजा चार एसी म्हणजेच विवेचक. मग आता याच्यामध्ये जर मला विवेचकाची किंमत काढायची असेल, बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढायची असेल, तर यासाठी मला ए बी सी च्या किमती माहिती असणं गरजेचं आहे. मग अगोदर ए बी सी च्या किमती काढू, त्यासाठी इथं लिहायचं वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना तुलना कोणासोबत करायची, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि तुलना करून मग एबीसीच्या किमती लिहायच्या. ए बरोबर माझ्याकडे काय आहे, एक्स वर्गच्या बाजूला आहे एक, बरोबर. बी बरोबर माझ्याकडे काय आहे, एक्सच्या बाजूला किती सात, आणि सी बरोबर माझ्याकडे काय बाबा हा वजा एक. लक्षात घ्या, ए म्हणजे काय, एक्स वर्गच्या शेजारी जो कोणी असेल तो ए. इथं एक्स वर्गाच्या शेजारी कोणीच नाही, मग लक्षात घ्या जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. एक्स वर्गाच्या शेजारी काहीच नाही म्हणजे एक आहे. बी ची किंमत किती बाबा या ठिकाणी, एक्सच्या बाजूला जो आहे तो बी, इथं एक्सच्या बाजूला सात आहे म्हणून बी बरोबर सात, आणि सी ची किंमत जो एकटा वजा एक आहे ती झाली आपली सी ची किंमत. झाल्या एबीसी च्या किमती झाल्या. आता विवेचकाची किंमत म्हणजे डेल्टाची किंमत बी वर्ग वजा चार ए सी. आता बी चा वर्ग, बी ची किंमत सात आहे, साताचा वर्ग वजा चार गुणिले ए सी, ए म्हणजे एक आणि गुणिले सी म्हणजे वजा एक, साताचा वर्ग एकोणपन्नास, हे वजा आणि हे वजा झाले अधिक, चार एके चार, चार एके चार म्हणजे इथं फक्त चारच आहे, एकोणपन्नास आणि चार किती झालं बाबा त्रेपन्न. तर अशा प्रकारे विवेचकाची किंमत आली त्रेपन्न. एकदम सोपं, या व्यतिरिक्त दुसरं सोपं काय आहे मित्रांनो, एकदम सिंपल आहे, सोपं आहे, अजिबात घाबरायचं कारण नाही. असे सोपे प्रश्नच आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा विचारले जातात. यानंतर इथे बघा, इथे ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं पहिल्या एबीसीच्या किमती आपण काढतो. ए बरोबर किती बाबा दोन, वाय वर्गाच्या शेजारी कोण येतो, बी बरोबर किती, वायच्या शेजारी आपल्याला वजा पाच दिसतायत, आणि सी बरोबर किती आपला हा दहा आहे, दहा लिहिलं. आता विवेचकाची म्हणजे डेल्टाची किंमत बी वर्ग वजा चार एसी ची किंमत, एबीसीच्या किमती व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. इथं वजा पाचच घेणं गरजेचं आहे, नुसतं पाच घेतलं तर तुमचं उत्तर कदाचित चुकू शकतं. आता पहिला बी चा वर्ग म्हणजे वजा पाचाचा वर्ग या ठिकाणी करायचा, वजा चार गुणिले एसी, ए किती बाबा दोन आहे आणि सी किती दहा आहे, पाचाचा वर्ग केला पंचवीस, वजा चार दोन आठ, आठ दहा ऐंशी, पंचवीस वजा ऐंशी, भाऊ पंचवीसातून ऐंशी जातच नाही, मग ऐंशी मधून पंचवीस गेले पंचावन्न राहिले, ऐंशीतून पंचवीस गेले पंचावन्न राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजाचं दिलं, विषय संपला. तर अशा प्रकारे हे आपण सोडवलं. यानंतर पुढे बघा, पुढे आपण जर बघितलं इथे बघा, आता इथे काय करायचं, इथे काय बाबा रूट दोन एक्स चा वर्ग, रूट दोन एक्स चा वर्ग. मग आता इथे ए ची किंमत काय बाबा, एक्स वर्गाच्या शेजारी रूट दोन आहे, इथं लिहा रूट दोन. बी ची किंमत किती बाबा, एक्सच्या बाजूला चार आहे, लिहिलं चार, आणि सी ची किंमत काय बाबा दोन रूट दोन, दोन रूट दोन लिहिलं. आता काढा बी वर्ग वजा चार ए सी, बी चा वर्ग, बी ची किंमत चार आहे, लिहा चाराचा वर्ग वजा चार गुणिले ए सी, ए आहे रूट दोन आणि गुणिले सी आहे दोन रूट दोन, चाराचा वर्ग सोळा, वजाचं चिन्ह आपल्या जाग्यावर. आता चार दुने आठ, बरं का, पहिलं इथं गुणाकार करत असताना वर्गमुळाच्या बाहेरच्या ज्या काही संख्या आहेत त्यांचा अगोदर गुणाकार केला, चार दोने आठ आणि हे वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन फक्त दोन, सोळा आपल्या जागेवर आणि इथं आठ दोने सोळा वजा सोळा, सोळा वजा सोळा शून्य. अशा प्रकारे इथं बी वर्ग वजा चार एसी ची किंमत शून्य आली. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. दुसरा प्रश्न अतिशय सोपा आहे, फक्त बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढायची होती. आता पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी व्यवस्थित समजून घेऊयात. पुढचा प्रश्न इथे बघा, आता हा प्रश्न कसा आहे, विवेचकाच्या किमतीवरून खालील वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवा. म्हणजे विवेचकाची किंमत जे येईल, उदाहरणार्थ बघा डेल्टा, विवेचक म्हणजे डेल्टा, जर तुमची डेल्टाची किंमत जर का शून्यपेक्षा मोठी आली तर मुळे कशी, वास्तव व असमान, वास्तव व असमान म्हणजे तुमची जी मुळं जी एखादं वर्ग समीकरण सोडवल्यानंतर जी दोन उत्तरे येतात अल्फा आणि बीटा, ही जी काही मुळं आहेत ही मुळं वास्तव आहेत का, वास्तव आणि समान असू शकतात किंवा वास्तव आणि असमान असू शकतात किंवा वास्तव नसू शकतात. जर ती डेल्टाची किंमत शून्यापेक्षा मोठी आली, शून्यापेक्षा मोठी म्हणजे एक दोन तीन चार दहा बारा वीस पंचवीस तीस अशी आली तर मुळं वास्तव व असमान आहे. डेल्टाची किंमत जर का शून्य आली, शून्य आली किंवा समजा समजा डेल्टाची किंमत शून्यापेक्षा लहान आली तर मुळे वास्तव नाहीत, मुळे वास्तव नाहीत म्हणायचं. शून्यापेक्षा छोटी, शून्यापेक्षा छोटी मध्ये वजामधले नंबर वजा दहा वजा बारा निगेटिव्ह नंबर आला तर. आणि डेल्टा जर का शून्य असेल तर मुळे वास्तव व समान, तर मुळे वास्तव व समान आहे असं म्हणायचं. आता इथं लक्षात घ्या, समजा एखादा डेल्टाची किंमत म्हणजे बी वर्ग वजा चार एसी ची किंमत सोडवून मगाशी बघा पहिल्या गणितामध्ये आपली आली होती त्रेपन्न. मग जर डेल्टाची किंमत त्रेपन्न असेल तर मुळांचं स्वरूप कसं असेल, त्रेपन्न ही शून्यापेक्षा मोठी संख्या आहे, मग डेल्टा शून्यापेक्षा मोठी म्हणजे वास्तव व असमान. दुसरा एक प्रश्न आपण सोडवला होता, तिथे डेल्टाची किंमत वजा पंचावन्न आली होती, वजा पंचावन्न आली होती म्हणजे वजा पंचावन्न म्हणजे शून्यापेक्षा लहान आहे ही संख्या, डेल्टा वजा पंचावन्न म्हणजे शून्यापेक्षा लहान, मग डेल्टा शून्यापेक्षा लहान असेल तर मुळं कशी असणार बघा, शून्यापेक्षा लहान म्हणजे मुळे वास्तव नाहीत. आणि तिसऱ्या गणितात डेल्टा जर शून्य आला, डेल्टा शून्य आला होता, शून्य असेल तर मुळे वास्तव असमान आहे, वास्तव समान आहे असं म्हणू शकतो. आता इथं याची मुळं कशी आहेत ते बघू. इथं जर तुम्ही बघितलं ए ची किंमत किती, एक्स वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे एक, बी बरोबर किती, एक्सच्या शेजारी वजा चार आहे आणि सी बरोबर किती बाबा आपला एकटा चार आहे. आता इथं बघा डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी, बी चा वर्ग, बी वजा चार आहे, वजा चाराचा वर्ग वजा चार गुणिले ए सी, ए किती आहे एक आणि गुणिले सी किती आहे चार, चाराचा वर्ग सोळा वजा चार एके चार, चार चौक सोळा, सोळातून सोळा गेले शून्य. आपला डेल्टा किती आला बाबा? शून्य आला. डेल्टा शून्य आला. डेल्टा शून्य म्हणजे मुळे कसे झाले? डेल्टा शून्य म्हणजे मुळे वास्तव व समान. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सोडवायचंय. जास्त याच्यामध्ये काय टेन्शन घ्यायचं काम नाहीये, एकदम सिंपल आहे. ठीक आहे, तर बघा आत्ताच्या या चर्चेत आपण इथेच थांबूयात. मी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, परंतु जर तुम्हाला हा सराव संच संपूर्ण बघायचा असेल, या सराव संचातली सगळी गणितं बघायची असेल तर काळजी करू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी सराव संच दोन पॉईंट पाच ची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून हा सराव संच तुम्ही संपूर्ण बघू शकताय. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे त्याच्या सगळ्या सराव संचाची लिंक दिले. त्याचबरोबर दुसऱ्या प्रकरणाचं दोन पॉईंट पाच पर्यंतचे जे काही सराव संच आहेत त्याच्या लिंक्स ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. ठीक आहे, तर बऱ्याच लिंक्स आहेत त्या तुम्ही बघा. पण या सगळ्यांपेक्षा एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, जर तुम्हाला गणित विषय जास्त अवघड जात असेल तर काळजी करायचं काम नाही. बघा, ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय खूप जास्त अवघड जातो तर तुमच्यासाठी एक स्पेशल आपण ॲपवरती एक कोर्स बनवलाय, एक कोर्स बनवलाय. हा कोर्स ज्या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे त्यांच्यासाठी आहे. या कोर्समध्ये काय आहे की या कोर्समध्ये आपण गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत या कोर्समध्ये, जो कोर्स आपल्या वेबसाईटवरती आहे, सॉरी आपल्या ॲपवरती आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. जे आपल्या चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुम्ही जाऊ शकताय आणि या ॲपवर जाऊन हा कोर्स जर परचेस केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन चार व्हिडिओ मिळतील. या व्हिडिओमध्ये काय आहे, या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या गणितांवर चर्चा केली, त्याचबरोबर येणाऱ्या परीक्षेला कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात यावर चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस तीन दिवस आपल्याकडे काय असतं, लाईव्ह लेक्चर असतं. तीन दिवस या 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 ॲपवरती मी लाईव्ह येत असतो, सोमवार, मंगळवार, बुधवार अशा तीन दिवस या ॲपवरती रोज तीन दिवस संध्याकाळी लाईव्ह येऊन आपण चर्चा करतो. याच्यामध्ये काय असतं की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक सराव संच घेतो आणि त्या सराव संचामधली काही महत्वाची गणितं आणि बोर्डाच्या परीक्षेला त्या सराव संचाशी रिलेटेड आलेली काही गणितं आणि काही गणितं अशी की जी पुस्तकामध्ये नाही आहेत परंतु बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, अशी काही इम्पॉर्टंट गणितं आपण बघत असतो. तर तीन लाईव्ह लेक्चर पण तुम्हाला अटेंड करायला मिळतील. हे सगळं कशामध्ये मिळणार आहे? फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. मित्रांनो, मोबाईलचा रिचार्ज पण नाही मिळत, त्या फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. दर महिन्याला एकोणपन्नास रुपये फी आहे, खूप कमी फी आहे, एकोणपन्नास हजार पर्यंत फी आहे इयत्ता दहावीची बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, पण फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा तुम्हाला कोर्स मिळणार आहे. तर लवकर परचेस करा आपल्या ॲपवरती जाऊन. ठीक आहे, आताच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.